माझी खिचडी झाली शेंगदाण्याचे कूटवाले.
हॅलो,
घेतली
आपली शॉपिंग कसली चालली सांग जरा.
नाही नाही, आम्ही सांगू नाही. तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये कनेक्ट राहा आणि बघा आम्ही कशासाठी
कोरियन आयटम आहेत, कोरियन घेतले आपण. आपण घेतले प्लेट.
कंगव्याचा पापड.
मला अशी बॅग पाहिजे, त्याच्यात मेकअपचा वगैरे सगळं माझ्या ऍक्सेसरीज.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मस्त असणार. तर आज किती दिवसांनी मी ब्लॉग स्टार्ट केला आहे, दहा बारा दिवस झाले असतील मी काय ब्लॉग बनवला नाही. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल का आमची मोठी I of झालेली आणि त्याच्यानंतर काही ब्लॉग मी बनवलंच नाही. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आज उपवास आहे, काय जेवण तर काय बनवायचं नाही आहे. मी साबुदाणा रात्रीच फुगत टाकलेलं आहे, तर आज साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि चला बघू मग आजचा माझा डेली रुटीन कसा होता ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आता मला पहिला सगळं आवरून घ्यायचं आहे, दिवाबत्ती पण करायची आहे मला आणि त्याच्यानंतर बनवायची आहे साबुदाण्याची खिचडी. तर चला बघू. झाला माझं सर्व काम. <clears throat> आता इथं मी पहिला बटाटे बॉईल करत ठेवल्यात, बिग बॉस लावले एक इकडं इकडं
सफाई कैसे करो, उसकी माँ ने उसको कुछ नहीं सिखाया। ये रोज हो रही है।
बिग बॉस लावलाय.
सर टास्क में माँ को नहीं ला सकते।
तर चला पहिला मला शेंगदाणे पण भाजायला लागतील. शेंगदाणे मी पहिला भाजून घेते, कारण की मी दोन टाईपची खिचडी बनवणार आहे. यांना आवडतं, मला शेंगदाणा शेंगदाण्याचं कूटवाली आवडतं खिचडी आणि यांना विदाऊट कूट म्हणजे शेंगदाणा असं अख्खा अख्खा लागतं त्यांना. तर मग ती वेगळी बनवणार आहे आणि मला वेगळी बनवणार आहे. दोन टाईपच्या खिचडी बनवणार आहे. बघा तुम्ही कशी बनवता मी ते. आता पहिला मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे याच्यात, आणि इथे बटाटे पण बॉईल करत ठेवल्यात मी दुसऱ्या खिचडीसाठी, आणि ती यांना बनवणार आहेत ते मी डायरेक्ट बटाटे त्याच्यात फ्राय करून बनवणार आहे. इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता आणि दोन मिरच्या घेतल्यात हिरव्या. पहिला मी पहिला मी कूट शेंगदाण्याची कूटवाली खिचडी बनवणार आहे. त्याच्यानंतर आता शेंगदाणे पण मी भाजून घेतले मस्त.
याच्यात मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला ना, त्याच्यातच मी हे भाजलेले शेंगदाणे पण थोडेसे ॲड केले आणि एकत्रच मी वाटून घेतलं मिक्सरला. आता चला पहिला ही बनवू आपण. इथं बटाटे पण बॉईल झालेत माझे. पहिला साला काढून घ्यायची आता आपल्याला शेंगदाण्याची, म्हणजे काढून येतं. पहिला पहिला जिरा टाकला आणि त्याच्यानंतर मी आता हे कूट टाकणार आहे आणि मला की बटाटे टाकून घेणार आहे. ही बॉईल केलेली बटाटे आहेत. मला काय साबुदाणा, हे पण फुगत टाकलेले साबुदाणा आहेत. माझी खिचडी झाली शेंगदाण्याची कूटवाली. आता यांची बनवायला घेता येते. यांना अशी लागते शेंगदाणा ठेचून लागतं यांना. पहिला बटाटे फ्राय होतात ती आणि मला हे टाकून मी कोथिंबीर टाकून ही पण खिचडी रेडी. आणि ही इथं माझी रेडी झाले कुटवाली खिचडी. गाईज आता मी चालले इथंच थोडा काम आहे, तर चला तुम्ही पण सोबत. जर शूट झाला तर मी नक्की करेन. आणि आज काय काय होतं ते बघा तुम्ही. दीक्षू पण येणार आहे तिथून, तर आम्हाला थोडाफार काही घ्यायचं आहे असंच शॉपिंग म्हणजे. चला जाऊ, भेटू. गाडी धुवायला ना
कुठे चालले?
हा
गाडी कुठे चालली? धुवायला जाते, कुठे चालले?
गणपती बाप्पा वगैरे कसा आज संकष्टी आहे आणि गणपती बाप्पा आल्या मॉलमध्ये. इथे स्निच पण आहे. यांना मला शर्ट बघायचा होता एक स्निच मध्ये, नंतर येतो मी. चला पहिला जातो झुडिओ मध्ये. झुडिओ मध्ये चालले पहिला.
Five minutes later.
हो, राज
हॅलो
राजने दुसरं कोण मी बघला ना, मी राजच ओळखला.
स्वतःला घेतलं शॉपिंग करायची वाटली
मला
ते बघू चल. ठेव चांगली.
गाईज, आम्ही चप्पल एक्सचेंज केली बघा. ती चप्पल घालून आली ती पण बोलतो इथे कम्फर्टेबल वाटतं.
मी कॉलेजची सँडल घालून आलो.
माझी शॉपिंग झाले आणि शॉपिंग केली एवढी. आता हिला घ्यायचा, ती बोलतो काही नको मला. घेत का?
हा मग बघू आज भारी भारी चपली आल्या ना तिकडं बघ.
चल आता आपली आपली शॉपिंग कसली चालली सांग जरा.
नाही नाही, आम्ही सांगू नाही. तुम्ही पुढं ब्लॉग मध्ये कनेक्ट राहा आणि बघा आम्ही कशासाठी शॉपिंग करतो.
शॉपिंग आमची कुठल्या गोष्टी चालले ते आम्ही आता सांगू नाही, सस्पेन्स नंतर कळेलच तुम्हाला. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आमची शॉपिंग कुठली चालली ती, कशासाठी चालले ते. हिला काहीच भेटत ना, शोधतो नुसती या जेवक त्या जेवक. कलेक्शन लय भारी आले, मस्त आले कलेक्शन.
चप्पल बघतेस म्हणा अशी
मला ही जाम पटलेली चप्पल.
हा हा
चला आता इथून शॉपिंग करून आम्हाला अजून एक ठिकाणी जायचं आहे शॉपिंग करायला. माझे झाले शॉपिंग, बिलिंग करायचं आहे फक्त. चला शॉपिंग झालेली.
A few minutes later. A few minutes later.
आम्ही आले अमृतनगरला शॉपिंगला. हे बघाच, हे बघाच तो
ये फिफ्टी का है, ये शिमर वाला है सेवेंटी का. ये सब कोरियन आइटम है.
कोरिया से आए डायरेक्ट.
हाँ, तो कोरिया से ही आता है.
कोरियन आयटम आहेत, कोरियन.
तू बोललीस म्हणून बंद कर.
बाहेर येतो.
हो माझा असं एक एक गुम झाला, दोन घेता.
हा घे मग, तुला काय पाहिजे?
जो भेट तुम्ही जो देणार आता मला घ्या. बाजी सुने बाजी.
बघू काय काय घेतलं आपण. आपण घेतले प्लेट. कंगव्याचा पापड. तिला पाहिजे उशींचा कवर, येल्लो पाहिजे ते पण. बस पर्स कुठं भेटेल का माहिती, चले बघूया. मला अशी बॅग पाहिजे, त्याच्यात मेकअपचा वगैरे सगळं माझ्या ऍक्सेसरी राहतील ना. सगळा इथं आता यायला पाहिजे.
तसं नाही असतं ना
तो माझ्याजवळ आहे, मी डीमार्टचे आणले ट्रस्ट होल्डर. डीमार्टचे आणले. तो कुठं आहे? भेटलं मला, हेच पाहिजे. असंच बघायचं होत मला. कैसा आहे? हा
डेढ़ सौ एक सौ पन्नास. इसका बीच वाला, इसका बीच वाला खराब हो गया. सेट पाहिजे तुम्हाला? सेट पाहिजे ना, उद्या भेटेल. आज
उद्या कसं येतं?
आज सेट नाही संपला, उद्या संपलेला माल. आज संपला माल. हेच पाहिजे हे घ्या. फक्त ह्याच्यातला ना, ह्याच्यातला मीडियम असेल ना, मीडियम ती साईज नाही माझ्याकडे. दोन साईजचाच आहे, मोठी साईज नाही, पूर्ण घ्या.
जायचा जरा टाइम बघ किती झाले, किती वाजलं,
तुला दिसत ना
किती वाजलं का?
सव्वा सहा छे बजे.
बाय करा इथं आता.